नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule शहरातील गजबजलेला परिसर म्हणून जुन्या धुळ्याची ओळख आहे आणि अशातच या गजबजलेल्या परिसरामध्ये आझादनगर पोलीस स्टेशनची एक पोलीस चौकी उभारण्यात आली आहे आणि या पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावरच कैलास देवरे यांचे घर असून काल दुपारच्या सुमारास चोरट्यांनी त्यांचे घर फोडून लाखो रुपयांचे सोने चांदी आणि रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर चोरटा हा CCTVमध्ये कैद झाला असून पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावरच भर दिवसात जर घरफोडी होत असेल तर पोलीस प्रशासन करते तरी काय, असा सवाल यावेळी त्यांनी उपस्थित केला आहे.
भानुदास यशवंत देवरे. माझ्या पुतण्याचं लग्न न्याहाली येथे होतं. आम्ही सर्वजण घरातले सर्व व्यक्ती आम्ही न्याहाली या गावी गेलो. संध्याकाळी वर लग्न आपटून आम्ही घरी आल्यानंतर आमच्या घराची कडी तुटलेली होती. नंतर आम्ही घरात प्रवेश केल्यानंतर आमच्या घरातलं सर्व हे कपाटातील सर्व वस्तू व्यस्त असं पडलेले होते. तिथं चोरी झाली. आमचे डाग दागिने सर्व हे गेलेले आहेत. आमच्या घरातनं कमीत कमी 3-3.5 तोळे सोनं, सोन्याचे दागिने व कॅश 30-40 हजार रुपये कॅश ही गेलेली आहेत. दाट वस्तीतली ही चोरी दुपारीच्या दरम्यान झालेली आहे, पण आम्हाला हे संध्याकाळी आल्यानंतर कळालं. जर असे दिवसाढवळ्या आमच्या जुन्या धुळ्या परिसरात चोरी होत असेल आणि एवढ्या दाट वस्तीत चोरी होत असेल तर मग उपयोग काय? लवकरात लवकर डिपार्टमेंट पोलिसांनी आमचे सहकार्य करून या चोरांना सापडवण्यात प्रयत्न करावा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.